अगदी नॉनस्टिकी साबुदाण्याचं उसळ, साबुदाण्याची खिचडी आपली रेडी झालेली आहे. बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि दाना दाना मोकळा.
नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya'scookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
नमस्कार, Priya'scookingमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण आज साबुदाण्याची खिचडी बघणार आहोत. ती मोकळी आणि सुटसुटीत होण्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. कशी बनवायची, चला तर किचनकडे. उपवासाची sabudana khichdi बनवण्याकरिता मी इथे भिजत घालताना स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलं होतं. त्यानंतर अगदी थोडं पाणी ठेवलं तर चालतं, खूप पाणी ठेवू नका. अगदी स्मूथ असा साबुदाणा व्यवस्थित भिजला गेलेला आहे. खिचडी बनवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते व्यवस्थित खमंग भाजून घेऊया. शेंगदाणे खमंग असे भाजून झाले आहे, अगदी आवाज येतो आहे फुटण्याचा, काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घालून घेते आहे, दोन ते तीन चमचे. तुम्ही ही खिचडी तुपामध्ये सुद्धा करू शकता. तेल छान तापलं की थोडे जिरे, उपवासाला चालतात जिरे. त्यानंतर मिरची बारीक चिरलेली. कुणी यात लाल तिखट सुद्धा घालतात, पण उपवासाला मोस्टली लाल तिखट सगळ्यांनाच चालतं असं नाही, त्यामुळे हिरवी मिरची घालते आहे. थोडी परतवून घेऊया. त्यानंतर मी उकडलेला बटाटा आहे हा, त्याच्या फोडी करून घेतलेला आहे. एक बटाटा घालून घेऊया. याला सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कच्चा सुद्धा बटाटा घालू शकता, पण उकडलेला बटाटा खिचडी सोबत खूप छान वाटतो चवीला. त्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित परत परतवून घेते आहे. त्यानंतर यात आपण साबुदाणा घालून घेऊया भिजलेला. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी ही खिचडी झटपट होते. त्यानंतर आपण हे शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, बारीक करून घेऊया. हे शेंगदाणे मी सालीसकटच बारीक करून घेतलेले आहे, ती यात घालून घेऊया, कारण सालीसकटच खूप छान वाटतात चवीला. त्यानंतर थोडी साखर, अगदी चिमूटभर, आणि थोडं लिंबाचा रस पिळून घेते आहे. याऐवजी तुम्ही दही सुद्धा घालू शकता किंवा भिजवताना सुद्धा दही घालू शकता, त्याची सुद्धा चव खूप छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं व्यवस्थित वाफेवर आपण ही खिचडी शिजू देऊया. पाच ते सात मिनिटांनंतर आपण चेक करून बघूया. मस्त एकत्रित मिक्स करून घेऊयात परत. अगदी दाना दाना मोकळा झालेला आहे. चला तर प्लेटिंग करून घेऊया. अगदी नॉनस्टिकी साबुदाण्याचं उसळ, साबुदाण्याची खिचडी आपली रेडी झालेली आहे. बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि दाणा दाणा मोकळा. ही उपवासाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. उपवासाची काय, तुम्ही नाश्त्याला सुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता, कारण माझ्या मुलांना, माझ्या वरादला तर फार आवडते साबुदाण्याची खिचडी, त्यामुळे एरवी सुद्धा करू शकता. आणि तुम्ही करून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. परत नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.